येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अहो आश्चर्य, सोलापूरला गुजरातहून थेट पाईपलाईनद्वारे इंधन पुरवठा सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी ते Solapur या 110 किलोमीटर लांबीच्या जलवाहिनीतून Solapur शहराला पाणी पुरवठा होतो हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र सोलापूरला गुजरातवरून थेट पाईपलाईनमधून इंधन पुरवठा सुरू झाला हे अनेकांना माहीत नसेल. गुजरातच्या बडोदा येथील कोयली रिफायनरीपासून ते Solapur शहराजवळील पाकणी ऑइल डेपोपर्यंत 750 किलोमीटर लांबीची आणि 18 इंच व्यासाची पाईपलाईन गेल्या वर्षी टाकण्यात आली. जानेवारी 2025 पासून गुजरातमधून थेट सोलापूरला या पाईपलाईनमधून अखंडपणे इंधन पुरवठा होत आहे. या पाईपलाईनमधून पेट्रोल, डिझेल तसेच विमानाला लागणारे एटीएफ इंधन देखील येत आहे. वर्षाला 5 मिलियन मेट्रिक टन एवढी क्षमता या पाईपलाईनची असून इंडियन ऑइल कॉर्पोरेशनद्वारे ही पाईपलाईन टाकण्यात आली आहे. कोयली रिफायनरी आनंद परिसर ओलांडून ही पाईपलाईन Maharashtra तील नगर, श्रीगोंदा, पारनेर, करमाळा, माढा या मार्गे उत्तर Solapur तालुक्यातील पाकणी ऑइल डेपोमध्ये येते. या पेट्रोल पाईपलाईन वाहिनीवर 24/7 मॉनिटरिंग असून स्क्वाडा सिस्टीमद्वारे याला नियंत्रित केले जाते. पाकणी डेपोमध्ये अखंडपणे गुजरातमधून इंधन येत आहे. हे इंधन Solapur शहर, जिल्हा, धाराशिव, लातूर, बीड, सांगली, कोल्हापूर या भागाला टँकरद्वारे तर कधी रेल्वेद्वारे पाठवले जाते. त्यामुळे सोलापूरला इंधन पुरवठ्याची लाईफलाईन मानली जात आहे. अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर सुरू झाल्यामुळे सोलापूरला थेट पाईपलाईनमधून गुजरातचे पेट्रोल मिळू लागले आहे, हे विशेष. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी आमदार विजयकुमार देशमुख गटाला मारले टोमणे. म्हणाल्या, किरण देशमुख यांनी उमेदवारी मागितली नसतानाही त्यांना उमेदवारी दिली, त्यामुळे महापौर पदाला डावलले असे म्हणणे चुकीचे.
किरण देशमुखांनी पार्टीकडे नगरसेवक पदाची पण मागणी केलेली नव्हती, त्याच्यामुळं त्यांनी महापौर पदाची पण त्यांना आपण नगरसेवक होण्याची संधी दिली. महापौर पदाची संधी द्यावी अशा प्रकारची पक्षाकडे पण इच्छा व्यक्त केलेली नव्हती.
प्रभाकर महाराज की जय या जयघोषात सोमवारी रात्री सोलापुरातील सम्राट चौकात असलेल्या प्रभाकर महाराज मंदिरात झाला गुलाल उत्सव कार्यक्रम. सोलापूरसह नागपूर, अमरावती, अहिल्यानगर या महापालिकेत शुक्रवारी महापौर आणि उपमहापौर पदाची होणार निवडणूक. Solapur महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 24 मधून भाजपकडून निवडून आलेल्या वनिता संतोष पाटील यांचा अनुसूचित जमातीचा दाखला जात पडताळणी समितीने ठरवला अवैध. आता त्यांचे नगरसेवक पद आयुक्तांकडून रद्द केले जाणार.
सोलापुरातील दमाणीनगर येथील सुरू असलेल्या नवीन ब्रिजचे काम डिसेंबर अखेर पूर्ण होईल, रेल्वे अधिकाऱ्यांची माहिती.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास. कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, Interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता: 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365.
टीईटीची परीक्षा आणि मतदान एकाच दिवशी आल्यामुळे इलेक्शन ड्युटीवर असलेल्या Solapur जिल्ह्यातील 2400 शिक्षकांना देण्यात आली सूट. जिल्हा परिषद निवडणूक प्रमुख संतोष देशमुख यांची माहिती. 15व्या वित्त आयोगातून Solapur झेडपीला आजवर मिळाले तब्बल 572 कोटी रुपयांचे अनुदान. उजनी धरणातील पाणी पातळी आली 115 टीएमसीवर. उजनीतून भीमा नदीत सध्या पाणी सोडले जाणार नाही, मात्र सध्या सुरू असलेले कॅनलमधून पाणी महिनाभर राहणार सुरू. Solapur जिल्ह्यातील कारखान्यांनी सुमारे 1 कोटी 37 लाख मेट्रिक टन ऊसाचे केले गाळप. गळीत हंगाम शेवटच्या टप्प्यात. अजित पवार यांच्या निधनामुळे झेडपीच्या निवडणुकीत मोठ्या नेत्यांच्या तसेच मंत्र्यांच्या सभा नसल्यामुळे Solapur जिल्ह्यातील उमेदवारांचा होम टू होम प्रचार सुरू. आता माढा तालुक्यातील काँग्रेसचे आमदार धनाजी साठे हे देखील भाजपच्या वाटेवर. म्हणाले, सत्तेशिवाय जनतेची कामे होणे शक्य नाही. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत आमदार रोहित पवार म्हणाले, अजितदादांच्या दुःखात आम्ही असल्यामुळे 13 दिवस कोणतेही भाष्य करणार नाही. 11 फेब्रुवारी रोजी मुंबई महापालिकेत भाजपचा बसणार महापौर, तर शिंदे सेनेला उपमहापौर पद मिळणार. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी मुख्य आरोपी शीतल तेजवानी विरुद्ध पोलिसांनी न्यायालयात दाखल केले 1886 पानांचे दोषारोपपत्र. इतरांविरोधात देखील लवकरच दोषारोपपत्र दाखल करणार.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
पुणे कल्याणीनगरमधील पोर्शे अपघात प्रकरण, तिघांना जामीन मंजूर. मात्र मौजमजेसाठी मुलांच्या हातात मोटारीच्या चाव्या देणं अजिबात स्वीकारार्ह नाही, सर्वोच्च न्यायालयाचे पालकांच्या भूमिकेवर ताशेरे. पुणे हे संरक्षण क्षेत्रातील अर्थकारणाचे संशोधन हब बनणार. संरक्षण लेखा विभागाकडून NADFM या नव्या संकुलाचे सोमवारी सांगवी येथे भूमिपूजन पार पडले. शेगावमध्ये श्री संत गजानन महाराजांच्या 148व्या प्रगट दिन उत्सवाला सुरुवात. 8 फेब्रुवारीला मुख्य उत्सव. 4 दिवसात चांदी तब्बल 1.5 लाखांच्या फरकाने उतरली, तर सोने सुमारे 30 हजाराने झाले स्वस्त. लाडकी बहीण योजनेला अजितदादांचे नाव द्या, आमदार अमोल मिटकरी यांची मागणी.
Presenting the all-new Seltos, Badass Forever. Price starting at 10,99,000. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact 9804 184184. Kia, moment that inspires.
राज्यभरात 58,89,000 कुणबी नोंदी. मराठवाड्यामध्ये बीड वगळता इतर जिल्ह्यांमध्ये अल्प प्रतिसाद. व्हॉट्सअॅप वापरासाठी आता मोजावे लागणार पैसे. मेटा कंपनीकडून व्हॉट्सअॅपसाठी एक विशेष सबस्क्रिप्शन प्लॅनवर काम सुरू. सशुल्क सदस्यत्व योजना लागू होणार. शरद पवारांचा आजचा दिल्ली दौरा रद्द. शरद पवार बारामतीच्या दिशेने रवाना. दौरा रद्द होण्याचे कारण गुलदस्त्यात. इंडिगो एअरलाइन्स, एअर इंडिया आणि अकासा एअरलाइन्स या प्रमुख तीन कंपन्या 2027च्या अखेरपर्यंत 240 नवीन विमाने खरेदी करणार. अमेरिकेने टॅरिफ घटवलं. आयात शुल्क 25 टक्क्यांवरून 18% करणार असल्याचा ट्रम्प यांचा दावा. भारतीय शेअर बाजारात उसळी. निफ्टीमध्ये 700 अंकांची वाढ, तर सेन्सेक्स 2000 वाढला. डॉलरच्या तुलनेत रुपया वधारला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.